नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेची दोन हजार पंचवीससाठीची जी भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्या संदर्भातली जी अपडेटेड माहिती आहे ती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेमधली ही भरती प्रक्रिया असणार आहे. याच्यामध्ये विविध पदांसाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्याच्यामध्ये बघू शकता मग ज्युनियर बँकिंग असिस्टंट एकशे तेवीस पदे आहेत, शिपाई श्रेणीतील छत्तीस पदे आहेत, सुरक्षा रक्षकचे पाच, वाहन चालकचे एक असे एकूण एकशे पासष्ट पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आली होती. सतरा आठ दोन हजार पंचवीस रोजी जे आहे तर ती दैनिक पत्रामध्ये म्हणजे वर्तमानपत्रामध्ये जाहिरात करण्यात आली होती. यासोबतच जे आहे Thane district bank dot com जे आहे यासोबतच W W W Thane D C C bank dot com या बॅ संकेतस्थळावर ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. हे जे पदे आहेत तर त्याच्यामध्ये हंगामी पदे असणार आहेत. याच्यामध्ये जे आहे तर ज्युनियर बँकिंग असिस्टंट या पदासाठी वीस जे आहेत वीस हजार रुपये पेमेंट असणार आहे. शिपाई पदासाठी पंधरा हजार, वॉचमन पदासाठी पंधरा हजार आणि वाहन चालक यासाठी पण पंधरा हजार असं पेमेंट असणार आहे. अर्ज करायला सुरुवात होणार आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. अर्ज करायची शेवटची तारीख जी आहे तर ती असणार आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. तर याच्यासाठी जे आहे तर तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करायचे त्याचे स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन देण्यात आले आहे. याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट जे आहे तर त्याची पण याच्यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. अर्ज करताना काही अडचणी आल्यास तुम्हाला इथं दूरध्वनी क्रमांक देण्यात आलेला आहे. त्याच्यात तुम्हाला सकाळी साडेदहा ते साडेपाच या वेळेमध्ये कार्यालयीन वेळेमध्ये तुम्हाला ह्याच्यावर जे आहे तर तुम्हाला संपर्क करता येणार आहे किंवा तुम्हाला जी ईमेल I D दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही ईमेल पाठवून तुम्ही तुमच्या शंकेचं निरसन करू शकता. हे जे आहे तर शैक्षणिक पात्रता, अनुभव घेण्याचा दिनांक जे आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस देण्यात आलेला आहे. ज्युनियर बँकिंग असिस्टंट या पदासाठी जे आहे तर एकशे तेवीस पदे जे आहेत तर त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता त्याच्यासोबतच वयोमर्यादा जे आहे एकवीस ते अडतीस वर्ष वयामधल्या उमेदवाराच्यासाठी पात्र असणार आहेत. शैक्षणिक पात्रता पदवी यासोबतच जे आहे तुमचं एम एस आय टी झालेलं असणं आवश्यक आहे याच्यासाठी. त्यानंतर जे आहे तर शैक्षणिक अर्हतेनंतर पुढचं जे पद आहे शिपाई पदासाठी जे आहे तर अठरा ते अडतीस वय आहे, आठवी ते बारावी पात्र उमेदवार याच्यासाठी पात्र असणार आहे. तर सुरक्षा रक्षकसाठी अठरा ते अडतीस वयोमर्यादा आहे आणि याच्यासाठी पण आठवी ते बारावी शिक्षण ग्राह्य धरलं जाणार आहे. वाहन चालकसाठी पण अठरा ते अडतीस आहे. उमेदवार जे आहे आठ ते बारा जे आहे आठवी ते बारावी पात्र झालेलं असणं आवश्यक आहे. फक्त वाहन चालकसाठी जे आहे तर त्यांचा वा चारचाकी वाहन चालवण्याचा परवाना आवश्यक असणार आहे. यासोबतच जे आहे वयोमर्यादा देण्यात आलेले, निवड कार्यप्रणाली जी आहे तर ती देण्यात आली. ऑनलाईन परीक्षा जी आहे तर ती कशा प्रकारे घेतली जाणार आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, भूगोल, इतिहास, मराठी, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी या घटकावर जे आहे तर तुम्हाला प्र प्रश्न विचारले जाणार आहे. त्याच्यासोबतच जे आहे तर नैसर्गिक आपत्तीमुळे अथवा तांत्रिक कारणामुळे जे आहे काही परिस म्हणजे परीक्षा पुढे गेली किंवा काय झाले तर त्याच्या संदर्भातले जे आहे तर संदर्भातले जे माहिती आहे तर ते संकेतस्थळावर प्रसिद्ध होईल. कागदपत्र पडताळणीसाठी जे आहे तर तुम्हाला एकाच तीन याप्रमाणे बोलवण्यात येणार आहे. जर जे विद्यार्थी परीक्षेमधून पात्र होतील तर त्यांच्यासाठी आलेलं आहे. मुलाखत जे आहे तर ते तुम्हाला दहा गुणांची असून दहापैकी जे आहे तर पाच गुण मिळवणे आवश्यक असणार आहे. आणि कोणत्याही शाखेची पदवी जी आहे तर ते एक, त्यानंतर पदव्युत्तर असेल तर एक आणि बँकिंगचा अनुभव असेल तर एक आणि अनुभव असेल दोन गुण जे आहे ते तुम्हाला देण्यात येणार आहे. जे विद्यार्थी पदवी किंवा पदव्युत्तर असेल तर त्यांच्यासाठी ते बोनस गुण असणार आहेत. त्यानंतर उमेदवाराची निवड जी आहे तर शंभरपैकी किमान त्यांना शं शं म्हणजे गुणांपैकी अनुक्रमे गुणांसह अंतिम निवड सूची जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात येईल. आणि त्यानंतर जे आहे ते उमेदवाराचा ठाणे व पालघर जिल्ह्यातील उमेदवार धारण करत असलेल्या उच्च शैक्षणिक अर्हता, अनुभव किंवा वयाची ज्येष्ठता, नाव आडनावाच्या इंग्रजी अक्षरानुसार जे आहे ते प्राधान्य देऊन अनुक्रमे उमेदवाराची यादी जी आहे ते मर्यादित करण्यात येणार आहे. परीक्षाविधी कालावधी, प्रोबेशनल पिरियड जे आहे, त्यानंतर परीक्षा शुल्क जे आहे ते तुम्हाला शिपाई पदासाठी पाचशे आहे, प्लस जी एस टी पाचशे नव्वद असणार आहे. सुरक्षा रक्षकसाठी पण पाचशे आहे. फक्त ज्युनियर बँकिंग असिस्टंटसाठी आठशे प्लस जी एस टी असणार आहे. त्यानंतर जे आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याच्या संदर्भातल्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. जे विद्यार्थी इच्छुक आहेत तर त्यांनाच इथं अर्ज करता येणार आहे. व्यवस्थित जाहिरात जी आहे तर ती वाचा आणि त्यानंतरच तुम्ही अर्ज करा. अर्ज करण्यासाठी तुम्हाला ऑफलाईन नाही तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठीची ऑफिशियल लिंक जी आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनल तसेच जाहिरातीचं पी डी एफ जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. ही आहे ठाणे डी सी सी बँकेची दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.